नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, खरीपात पीक विमा कंपनीला दोनशे अठ्ठ्याहत्तर कोटींचा लाभ झालेला आहे. मित्रांनो, विमा कंपन्यांना लाभ झालेला आहे, परंतु शेतकऱ्यांना लाभ मिळाला नाही. कारण काय आहे, संपूर्ण माहिती जाणून घेऊयात. त्यामुळे मित्रांनो, चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आले असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, आवडल्यास शेअर करा. तर चला, ही सविस्तर माहिती आपण समजून घेऊयात. मित्रांनो, नैसर्गिक आपत्तीने नुकसान यामध्ये नैसर्गिक आपत्ती व काढणी पश्चात झालेल्या नुकसानीची विमा परतावा शेतकऱ्यांना मिळाला आहे. यंदा विमा पद्धत बदलण्यात आली असून शेतकऱ्यांना विम्याचा पूर्ण प्रीमियम भरावा लागणार आहे. खरीप हंगाम दोन हजार चोवीसमधील पीक विम्याची भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यास प्रारंभ झाला आहे. अमरावती जिल्ह्यासाठी एकसष्ट पॉईंट तेरा कोटी रुपये मंजूर झाले आहेत. त्यापैकी स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीपोटी पन्नास पॉईंट एकसष्ट कोटी रुपये आणि दहा पॉईंट बावन्न कोटी रुपये काढणी पश्चात नुकसानीचे आहेत. या हंगामात जिल्ह्यातून सत्त्याण्णव महसूल मंडळातील दोन लाख सदुसष्ट हजार नव्याण्णव शेतकऱ्यांनी चार लाख शहात्तर हजार चारशे सातशे अठ्ठेचाळीस अर्ज पीक विमा योजनेत दाखल केले. चार लाख नऊ हजार आठशे एक्कावन्न हेक्टर क्षेत्र विमा संरक्षित झाले होते. त्यासाठी शेतकऱ्यांनी चार पॉईंट शहात्तर कोटी रुपये प्रीमियम भरला. शेतकऱ्यांना एक रुपया इतकाच प्रीमियम होता. तर राज्य सरकारने एकशे सत्त्याण्णव पॉईंट सत्तर कोटी व केंद्राने एकशे एक्केचाळीस पॉईंट एकोणऐंशी कोटींचा हिस्सा दिला. खरीप हंगाम दोन हजार चोवीससाठी स्थानिक नैसर्गिक आपत्ती व काढणी पश्चात झालेल्या नुकसानीचाच भरपाई मंजूर झाली आहे. सर्वात कमी भरपाई पीक काढणी पश्चात झालेल्या नुकसानीची आहे. शेतकरी आपत्तीने नुकसान झालेल्या एक लाख सत्तर हजार तीनशे एक्कावन्न सूचना विमा कंपनीकडे आल्यात. त्यातील पंचवीस हजार नऊशे पंचवीस हजार नऊ अपात्र ठरवण्यात आल्या. तर काढणी पश्चात नुकसानीच्या तेरा हजार सहाशे पंच्याऐंशी सूचना होत्या. त्यापैकी नऊ हजार तीनशे सहा अपात्र ठरविण्यात आल्या होत्या. दोन्ही ट्रिगरमधील चौतीस हजार तीनशे पंधरा सूचना नुकसान भरपाईसाठी अपात्र ठरवण्यात आल्या आहेत. खरीप दोन हजार पंचवीस खरीप दोन हजार चोवीसमधील पीक विमा योजनेची स्थिती. एकूण सहभागी शेतकरी होते दोन लाख सदुसष्ट हजार नव्याण्णव. विमा अर्ज दाखल करण्यात आले होते चार लाख शहात्तर हजार सातशे अठ्ठेचाळीस. संबंधित क्षेत्र होतं चार लाख नऊ हजार आठशे एक्कावन्न. शेतकऱ्यांनी हिस्सा घेतला होता चार पॉईंट शहात्तर कोटी. राज्य सरकारचा हिस्सा आहे एकशे सत्त्याण्णव पॉईंट सत्तर कोटी. केंद्र सरकारचा हिस्सा आहे एकशे एक्केचाळीस पॉईंट सत्त्याण्णव एकोणऐंशी कोटी आणि एकूण जो आहे तो आहे तीनशे एकोणचाळीस पॉईंट पंचावन्न कोटी. तर मित्रांनो, भरपाई किती आहे, एकूण दावे दाखल कर केलेले आहेत. तर मित्रांनो, नैसर्गिक आपत्तीसाठी एक लाख सत्तर हजार तीनशे एक्कावन्न भरपाई जी आहे एक लाख पंचेचाळीस हजार तीनशे बेचाळीस. काढणी पश्चात जे भरपाई देण्यात आलेली आहे, नुकसान झालेलं आहे ते आहे तेरा हजार सहाशे त्र्याऐंशी आणि भरपाई दिलेली आहे चार हजार तीनशे सत्याहत्तर. नुकसानीचा परतावा आहे नैसर्गिक आपत्तीमुळे जेव्हा झालेला आहे त्याच्यामध्ये पन्नास पॉईंट एकसष्ट कोटी रुपये आणि काढणी पश्चात दहा पॉईंट बावन्न कोटी रुपये. कंपनीला लाभ मिळाला आहे दोनशे अठ्ठ्याहत्तर पॉईंट अठ बेचाळीस कोटी रुपये. तर मित्रांनो, अशा प्रकारे शेतकऱ्यांना वाटप झालेला जो निधी आहे, कंपनीला लाभ झालेला जो निधी आहे, केंद्राचा वाटा किती आहे, राज्याचा वाटा किती आहे, संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली आहे. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि शेतकरी मित्रांनो तुमचं म्हणणं काय आहे कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला पीक विमा मिळाला आहे की नाही मिळाला ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो, परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.